माझा सगळ्या तमाम मराठा बांधवांना आज मला पाच दोन दिवस खूप ट्रोल केलं त्यांनी. एखाद्या सज्जन माणसावर, कुणी असू द्या, मी स्वतःला असं म्हणू शकत नाही मी सज्जन आहे, मी चांगला आहे, पण एखाद्या माणसावर ज्याच्यावर पूर्वी एकही आरोप झालेला नाही, माझ्यावर एक आरोप नाही, सिंगल वन आरोप नाही, माझ्यावर दोनच आता केसेस चालू आहेत. आता एक शेतकऱ्यांच्या पाण्याची केस चालू आहे आणि दुसरी एका गरीब शेतकऱ्याच्या मुलाला लाईटचा करंट बसला होता आणि त्याचा दहावा मी अहमदनगरच्या एम एस सी बीच्या ऑफिसमध्ये घातला. असे दोन गुन्हे माझ्यावर ट्रायल चालू आहेत. आता दोनच गुन्हे चालू आहेत. ह्या माणसाने बलात्कार, विनयभंग, तीनशे कोटीची संपत्ती आणि पुन्हा चाळीस लाख रुपये मी सरकारकडून घेतले. माझं जाहीर सवाल आहे समाजाला की ज्या माणसाकडे तीनशे कोटी रुपये येतं तो माणूस चाळीस लाख रुपये घेईन सरकारकडून. माझी किंमत जर तीनशे कोटी रुपये आहे, मी सरकारकडून चाळीस लाख रुपये घेईन. ह्या माणसाला हे याला समजायलाच काही भाषा पाहिली का आपण? भाषा मराठा समाज, माझा मराठाची बोल कौतुके परी अमृताहीन पैजा जिंके, ऐशी अक्षरे रसिके मिळवीन. जो माणूस उच्च नेतृत्वाच्या पदावर असतो त्यांनी कशी भाषा केली पाहिजे, काय बोललं पाहिजे, काय वागलं पाहिजे, काय बोललं आपण ऐकलं ना सगळं. आपण कसं, मला प्रश्न विचारला, मला पडला प्रश्न का अजून काय आरोप केला त्यांनी? माझ्यावर तर केलेच आरोप, पण तुमच्यावर सुद्धा आरोप केले. लोकशाहीमध्ये प्रसार माध्यम, वृत्तवाहिन्या, पेपर हा चौथा आधारस्तंभ मानलेला आहे. तुमच्या समोर तुमच्यावर जरांगे यांनी आरोप केलाय की मला एकोणीस वर्ष लागले, मला मीडिया मिळाला नाही, आणि ह्या महाराजाला कसं काय मिळाला मीडिया? कुणी पत्रकारांना पैसे दिले? तुमच्यावर आरोप. जे माझे पत्रकार बांधव त्या अंतरावली सराटीला, तिथं काय हॉटेल नाही, अन्न नाही, पाणी नाही, राहायला जागा नाही, आपले लेकरं बाळ इकडे तिकडे सोडून रात्रंदिवस तिथं कधी पण हजर आहे तिथं. मग आम्ही असंच विचारायचं, तुला कसा मीडिया मिळाला? अरे तुला मीडिया मिळाला नाही, तुझ्या पाठीमागं जो समाज आहे मराठा समाज, त्या मराठा समाजामुळे मीडिया तिथं आलेला आहे. त्या मराठा समाजाचे दुःख वेदना जी तुझ्या रूपातून प्रगट होती ते मांडण्याकरता मीडिया तिथं उभा आहे. हा माणूस बेछूट झालेला आहे, बेताल झालेला आहे. आणि म्हणून मी कळकळीचं आव्हान केलं. याने पुन्हा माझ्यावर आक्षेप केला, आरोप केला, याचा ना आमचा काही संबंध नाही. या बारसकर महाराजाचा, बारसकर म्हणलाच नाही तो, त्याची संस्कृती नाही त्याची, त्याचा ना आमचा संबंध नाही. बांधवांनो, मी त्या दिवशी गेलो तिथं, मी फक्त त्याला म्हणलं पाणी पे. मी तुकाराम महाराजांच्या भंडारा डोंगरावरून आलोय. भंडारा डोंगरावर जो जगद्गुरू तुकोबारायांच्या पदस्पर्शानं पनीत झालेला डोंगर आहे, त्या डोंगरावर माझी माझं संस्था, माझ्या तिथला सातबारा सतरा गुंठे सातबारा माझ्या नावावर आहे. भंडारा डोंगराच्या सातबाऱ्यावर माझं नाव आहे. अनेक लोकांनी आक्षेप घेतला यांचा आणि आमचा काही संबंध नाही, पण ज्या उतार्यावर जगद्गुरु तुकोबारायांचं नाव आहे त्याच उतार्यावर माझं नाव आहे. मी आपल्यासमोर आत्मविश्वासाने इतक्या कॉन्फिडन्सली कसं इतकं कसं खोटं बोलणार, आमचा काही याचा काही संबंध नाही. आणि अशा पद्धतीनं या जरांगेनी आरोप केल्याचा आमचा काही संबंध नाही. माझं आपल्या माध्यमातून सगळ्या समाजाला सांगणं आहे की यांनी मला बोलावलेलं आहे, मी तिथे गेलेलो नाही. माझ्याकडे पुरावे आहेत आणि ते पुरावा मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. ज्या दिवशी अपमान झाला, सगळ्या लोकांना शिव्या दिल्या आणि शेवटी तुकोबारायांना हा माणूस संतन फंत म्हणला, आपण सहन कसं करता? माझी देहू संस्थांच्या लोकांना विनंती आहे, ठीक आहे, माझा ना आपल्या संस्थांचा त्या याचा संबंध नाही, काय नाही, तिथल्या आर्थिक व्यवहाराचा संबंध नाही, तिथल्या कसला निर्णय घेण्याच्या प्रक्रियेचा संबंध नाही, परंतु आपण कसं समर्थन करू शकता? जगद्गुरु तुकोबारायांचे अभंग या जरांगेंच्या सांगण्यावरून बदलले जातात. केवळ हाला हा म्हणायचं, अरे मी पण मराठा आहे, मराठाला आरक्षण मिळावं असं मलाही वाटतं, आम्ही रात्रंदिवस कष्ट केलेले आहेत. जरांगेंनी जो आरोप केलाय त्या आरोपाचं खंडन करताना मी असं खंडनच करत नाही, मी पुरावा देणार आहे. मला तिथं बोलवलेलं आहे. जरांगेच्या आसपास जी कोर कमिटी आहे, ती टीम आहे, जे सहकारी आहेत, त्यांनी हा प्रकार पाहिला आणि कुणालाच, कोणत्याही सज्जन, कोणत्याही सभ्य, कोणत्याही विवेकी, कोणत्याही प्रज्ञावान माणसाला जरांगे यांची भाषा, जरांगे यांनी केलेले बेछूट आरोप, त्या दिवशी त्या स्टेजवर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या खाली दिलेल्या शिव्या या कुणालाही सहन होऊ शकत नाही. ही आपली संस्कृती नाही, ही आपली भाषा नाही. हे त्यांना वाईट वाटलं सगळ्या लोकांना. जरांगेंच्या बरोबर जे काम करतात ते गावकरी असतील, त्यांचे सहकारी असतील, त्यांनी मला फोन केला आणि त्यांनी सांगितलं, महाराज कालचा जो प्रकार झाला तो प्रकार त्याबद्दल आम्ही सगळे गावकरी, या आंदोलनाची टीम आपली माफी मागतो. माझ्याकडे पुरावा आहे, मी बिगर पुराव्याचं बोलणार नाही. मी आव्हान केलं वारंवार की जरांगेंनी पुरावे द्यावेत. मी आपल्याला त्यांचा आलेला फोन, मी त्यांना विनंती केली, मला आता माझ्या जर माझ्या अस्तित्वाचा प्रश्न झाला ना, लोक आज समाज माध्यमावर माझ्यावर अतिशय भयानक खालच्या रीतीनं, कालपर्यंत मी पर तुमच्याकडे प्रेस व्हायच्या आधी मी खूप चांगला होतो, मी सत्य सांगितलं समाजाला आणि मी सत्य सांगायची सत्याची किंमत फारच फारच असते. आज अशी परिस्थिती आहे की आमच्या सगळ्या घरच्यांना कसं जगायचं, कसं वागायचं, हा हा माझा सगळ्या समाजाला प्रश्न आहे. चांगली माणसं राजकारणात का येत नाही, का येत नाही? हे चिंतन आत्म हेच हे कारण आहे. कशाला या घाणीत जायचं, कशाला या चिखलात जायचं, कशाला सत्य सांगायला जायचं? मी आपल्यासमोर तो पुरावा मांडतो की हे जे सगळे सहकारी आहेत त्यांचे, त्या सहकाऱ्यांनी मला स्वतःहून फोन केला आणि ते काय म्हणाले,
हॅलो. हा, जय हरी महाराज.
जय हरी.
हा, साहेब टीम बसलेली इथं.
हा हा.
ते तुमची माफी मागायची कालच्या घटनेबाबत.
काय म्हणलं वर जाऊन फक्त मी म्हणलं आंदोलन चालू ठेवा. तुकाराम महाराज देहू डोंगरावून आलो मी, भांडारा डोंगरावून. महाराजांचा निरोप आहे. तो का म्हणे म्हणजे धाडीले निरोप हा तुमचा, तुमची समाजाला गरज आहे, तुम्ही एक ग्लासभर पाणी प्या. अशी आम्ही सगळे जण, ते लहान मुलगी बा, सगळ्या महिला, सगळे लोक बसले.
महाराज,
ऐका ना, माझं ऐकून घ्या ना, माझं ऐका. मी फक्त एवढंच म्हणलो. मला लगेच म्हणले काय ते संतन फंतन मला नका सांगू, मला सारं माहिती, माझं डोकं तिकडे निघा निघा. ठीक आहे, आता आता नाही.
बर, आता मी मला मला माहिती आहे, त्या माणसाच्या पोटात आग आहे. तुमची गरज आहे आम्हाला, म्हणून आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळा फोन करून बोलून घेतलं. तुमच्यातला सात्विकपणा पाहिला म्हणून आम्ही तुम्हाला पुढे केलं, बरोबर आहे का नाही? तुमची आमची ओळख होती का?
बरोबर. नाही नाही, नव्हती ओळख काय.
तर आमचं सगळ्याचं म्हणणं आहे की आम्ही सगळेजण माफी मागतो, पण तुम्ही इथं येणं आणि परत या आंदोलनात दिशा देणं गरजेचं आहे. मनोज दादासाठी, समाजासाठी तर तुम्ही परत पुढाकार घ्या. त्या बाबतीत आम्ही फेसबुकवर वाटल्यास आम्ही तो- आमच्या बाईट देतो की जे काय का- काल झालं त्या बाबतीत आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
हा
म्हणजे तुम्ही जे ट्रोल होता, तुम्हाला जे बाकीचे कोणी काय बोलतंय त्या बाबतीत होणार नाही. तुम्ही वरती साधू संत जे नाराज झाले असतील तुमच्या ह्याचे अं, देहूचे, त्यांनाही थोडस तुम्ही समज घ्या, समजून सांगा. आणि शेवटी साधू संत पोटात घेतातच चुका. जे काय काय समाजात आपण बोला. हॅलो महाराज, आम्ही सगळ्या पूर्ण टीम आम्ही तुमची माफी मागतो.
हा.
हे सोडून द्या, हे विषय असे चालत राहतात, पण समाजासाठी तुम्हाला यावं लागते महाराज.
हो मला मान मान जय हरी, जय हरी.
तुम्ही खरंच ना काल आम्हाला बेकार वाटलं तुम्ही गेल्यानंतर बरं का महाराज.
हा ना, हा ना, मागच्या मान खाली करून जावं लागलं आम्हाला.
नाही ना, नाही ते पाहिलं ते आम्ही तुम्ही म्हणजे लईच हे झालं ते. त्याच्याकरता आम्ही माफी मागतो त्याच्यामुळे. पण सगळे आम्ही बसलो आता कमिटी सगळे.
नाही, तुम्ही तुम्ही सगळी माणसं चांगले.
ही क्लिप तुम्हाला पाठवून देतो मी सगळी.
महाराज, हा फोन पण कोणाचा होता, कोणाचा आलेला होता तो बघा. तुम्ही म्हणाले की जरांगेंचे ते सहकारी आहेत.
हा हा जो फोन त्यांच्याबरोबर असलेले डॉक्टर तारक, त्यांच्याबरोबर असलेले सरपंच तारक, श्रीराम भाऊ, संजीव भाऊ, अनेक लोक, ते सगळेजण बसले होते. आणि त्या टीमने असा गोल सगळ्यांकडे राऊंड दिला आणि माझी सगळ्यांनी, माझी आणि यादव सरांची, त्यांना स्वतंत्र फोन केला, त्यांची स्वतंत्र माफी. मी त्यांना म्हणलं तुम्ही आमची इथं माफी मागता फोनवर, आमचा अपमान, आमचं जे आहे तुकोबाराय असन किंवा काय जे झालं असन ते कुठं झालंय? समाज माध्यमावर झालं, चॅनेलवर झालं, असं कसं आमचं नुकसान भरून येईन? ते म्हणले आम्ही सगळं बाईट करतो आणि फेसबुकवर टाकलो, आपण ऐकले ऐकलेले.
माझा प्रश्न असा आहे, मी आपल्यासमोर पुरावा दिला आणि माझ्या संघ माझ्याकडं मला तुम्हाला कालच सांगला सांगितलं मी की मला शंका आल्याबरोबर मी पुरावे जमा करायला सुरुवात केली, कारण मी वकील आहे. जसं मी महाराज आहे ना तसं मी वकील सुद्धा आहे. मला शंका आली आणि तुम्हाला सांगतो, आम्हाला पुन्हा काय म्हणले ते, महाराज तुमची गरज आहे, तुमची गरज आहे, आम्ही तुम्हाला बोलवलंय, तुम्ही या आंदोलनाला दिशा देणं गरजेचं आहे, मनोजदादाचे प्राण वाचवणं गरजेचं आहे, तुम्ही परत या, तुम्ही परत या, तुम्ही परत या. आमचा अपमान आम्ही गिळून आम्ही परत गेलो तिथं. दुसऱ्या दिवशी परत गेलो आम्ही तिथं. चला, कशासाठी गेलो आम्ही? समाजासाठी गेलो. तिथं गेल्यानंतर हा हेकड माणूस यांनी पाहिलं, त्याचं कसं आहे, सारखे सारखे गणित बदलत राहतात डोक्यामध्ये. आणि पुन्हा त्या माणसानं, त्याच्या आधीच तुम्हाला सांगतो, आमची वाट पाहत थांबली सगळी सगळी टीम गावात वाट पाहत थांबली. आम्ही चार वाजता तिथे गेलो. चार वाजता एका घरामध्ये सगळी टीम बसलेली होती, सगळे सहकारी बसले होते, एसडीएम बसलेले होते, प्रांत बसलेले होते, तिथं तहसीलदार बसले होते, डीवायएसपी बसले होते. आणि हे सगळे बसलेले असताना आमची मिटिंग झाली. आता वर जाऊन त्यांना काय सांगायचं आणि कशा पद्धतीने उपोषण थांबवायचं, त्यांचा जीव वाचवायचा, या मुद्द्यावर चर्चा झाली. त्याची सगळी रेकॉर्डिंग माझ्याकडे, कुणी म्हणू शकत नाही. फोटो आहेत माझ्याकडं, त्याचे व्हिडिओ काढलेले आहेत, सगळ्यांनीच काढलेले आहेत तिथं, कारण कोणाच्या अंगावर येऊ नये म्हणून सगळे. तिथं एक वकील होता, त्या वकिलांनी सगळे पॉईंट लिहून काढले आणि सगळेजण स्टेजवर गेले. आणि पुन्हा मनोज दादांनी काय सांगितलं, हे का ते असं करतात, माझ्याकडं त्यांची सुद्धा रेकॉर्डिंग आहे मनोज दादांची. मनोज दादा म्हणलो मी आता, आज मला लय सांगितलं तुम्ही संयमित पत्रकार परिषद घ्या, तुम्ही लय आक्रमक बोलता. त्यांची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं, मी तुम्हाला योग्य वेळी ऐकून दाखवीन. काय माझा उद्देश हो ह्या माणसाला, माझा माझा काय दुश्मन आहे का, याने माझं काय फार वाटोळं केलं, काय केलं, असे असंख्य शेकड्याने पुरावा माझ्याकडे येतं. मी हे तुमच्याकडे सादर केलं. मला एकच सांगा, मी आम्ही इतक्या दिवस थांबलो, फक्त समाजाचं नुकसान होऊ नये. मी मराठा आहे, मला माहिती चळवळ किती दिवसांनी उभा राहते, किती दिवसांनी यश येतं. परंतु ह्या माणसाची जी अक्कल शून्यता, आम्ही काय आरोप केले होते, आमचा जो आरोप होता ह्या माणसावर तो अपारदर्शकतेचा होता. हे कसं चॅनेल लावलं, लोकांनी का डोक्यावर घेतलं, सगळ्या मिटिंग. मग मी प्रश्न विचारला ना, लोणावळ्यामध्ये तुम्ही बंद दाराच्या आड का मिटिंग घेतली, का सरकारी उच्चस्तरीय सरकारी अधिकारी मग काय मिटिंग घेतली? काल परदेशी आपण कोणीतरी विचारलं चॅनेलवाल्यांनी, काय उत्तर दिलं होतं त्यांनी, जरांगेंनी काय उत्तर दिलं माहिती का? बंद दाराच्या आड का मिटिंग घेतली? ते म्हणले मला गार वाजत होतं. अरे तुला लाल रक्कम नाही आला मग गार वाजत होतं, हा तुझ्या अंगावर चोवीस तास जो रग असतो ते न्यायचा ना, गार वाजत होतं. हजारो मराठा तरुण लोणावळ्यामध्ये वाशीमध्ये बाहेर झोपलेले आहेत ना, त्यांना नाही गार वाजत, त्यांना नाही गार वाजत, त्यांनाही गार वाजतं. आणि तू उत्तर आहे त्याचं, आपल्याकडे रेकॉर्डेड आहे ते उत्तर, गार वाजत होतं. मग गार वाजत असताना ठीक आहे गार वाजत, मग मीडियाला का आत ना नेले?
तुम्हाला आत लोणावळ्याच्या त्या बंद बंगल्यामध्ये तुम्ही आत काय चर्चा केली? काय डील झाली? काय डील झाली? उत्तर द्यावं लागेल. छत्तीस तास वाशीमध्ये तुम्ही थांबला. जसा एखादा नवरदेव येतो एखाद्या गावात पारावर एखादा नवरदेव येतो आणि मला घड्याळच पाहिजे, दुरून काय सांगतो, मला कपडाच पाहिजे, गाडीच पाहिजे, रुसून बसतो मी, कपडेच नाही घालणार, हेच नाही, रुसून बसला हा वास छत्तीस तास छत्तीस तास वाशीत होता, छत्तीस तास कशासाठी? काय काय डील चालू होती?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. ajay baraskar म्हणताय, मी तीनशे कोटीचा मालक असतो तर मी सरकारकडून चाळीस लाख रुपये घेतले असते का? आणि त्यांनीच मला अंतरवाली सराटीमध्ये बोलून घेतलं, याचे पुरावे सुद्धा माझ्याकडे आहेत. त्याच संदर्भातली मनोज जरांगे पाटील यांच्या सहकाऱ्यांची माफी मागताना एक रेकॉर्डिंग व्हायरल होते, त्यामध्ये ते ajay baraskar यांची माफी मागताना पाहायला मिळत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा.